तर इथे ही कर्दी आहे, बांगडे, इथे हलवा. बांगड्याचा कसा वाटा आहे?
100ला 3, 200ला 5 आहे.
100ला 3 आहे. हे बघा ही सुरमई आहे, सुरमई 500ला 1 आहे. आणि बघा खूप बरीच खूप मस्त मोठीच्या मोठी आहे एकदम. 200ला जोडी आहे. आणि बघा मस्त मोठी पण आहे व्यवस्थित छानपैकी. मोदकाचा वाटा आहे 50 रुपयाला, म्हणजे 100ला पाव. आणि इथे बघा सगळी अशी कोळंबीच कोळंबी आपल्याला इथे पाहायला मिळते. याच्यात पण खेकडे 400 रुपये, 100ला पाव म्हणजे 400 रुपये किलो, बरोबर ना? हे झिंगा आहे आणि बघा जिवंत आहेत, कसे हलतायत बघा. पापलेट 500चे 6 आहेत आणि मस्त मोठे मोठे पापलेट आहेत. मोठा हलवा आहे तो 400 रुपयाला आणि मोठा 500 रुपयाला आहे. बोंबीलचे पण मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत. नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे दिव्याच्या मच्छी मार्केटमध्ये. हे मच्छी मार्केट दिवा ईस्टला दिवा रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे. आहे दिवा रेल्वे स्टेशन. तर इथून बघा ट्रेन जाते. इथून दिवा ईस्टला उतरल्यानंतर इथे बघा दोन्ही साईडला आहे ना मच्छी मार्केट भरतं. तर आता आपण इथून जाऊया आणि पाहूया की यांच्याकडे कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे तो. तर इथे ही कर्दी आहे, बांगडे, इथे हलवा. बांगड्याचा कसा वाटा आहे?
100ला 3, 200ला 5 आहे.
100ला 3 आहे. काही कोळंबी कशी आहे?
100.
100ला. तर बघा इथे कोळंबी, माकले, तर इथे ना अशी सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला इथे मिळेल.
ताई एक पण फरांना 400ला विकले.
तर बघा केवढी बघा मच्छी आहे, कर्दी तर बघा केवढी मोठी मोठी आहे.
400ला विकले ते बघा, चाय हातात घेऊन सांगतो 400ला.
तर यांच्याकडे पण आपण बघूया. तर इथे बघा हे खाडीचे मासे आहेत ना, किती रुपयाला? 100ला 3 आहेत, खाडीचे मासे आहेत. हा कटला मासा आहे आणि हा कुठला आहे ताई?
3 राहिले.
तर बघा हा केवढा मोठा मासा आहे, बापरे. आणि हा कसा आहे?
लावून ना.
150ला देणार. तर बघा तुम्हाला जर खाडीचे मासे पाहिजे असतील ना तर या ताईंकडे तुम्हाला मिळतील. 100ला 3 आहे, जसा रेट असणार आहे त्याप्रमाणे मिळते. आता सध्या तरी 100ला 3 तुम्हाला मिळतील. इथे पण तुम्हाला कुपा मासा दिसेल. कोळंबीचा वाटा कसा आहे ताई?
100.
100ला. आणि हे
ही 450ला.
450ला. कुठली मच्छी आहे ही?
ही टोल आहे.
तर टोळ मासा आहे, 450 रुपयाला आहे.
हा पाला मासा आहे 100.
ते बघा ही सुरमई आहे, सुरमई 500ला 1 आहे. आणि बघा खूप बरीच खूप मस्त मोठीच्या मोठी आहे एकदम. आणि इथे पण बघा हा टोळ मासा ठेवलेले आहेत.
ही टोल आहे
आणि मांदेलीचा वाटा कसा आहे?
50ला.
50ला वाटा आहे. इथे सोलून सुद्धा कोळंबी मिळते.
ही सोडलेली पण 100, ही 50,
आणि हा
ही पण 100ला.
100ला वाटा आहे.
सुरमा 500ला.
पुढे बघूया, इथे पण बघा तुम्हाला भरपूर मच्छी. हे काय आहे? अंडी, गाबोळी. बघा ही अंडी ठेवलेली आहेत. तर अंडी पण ह्या मार्केटमध्ये मिळतात. तर इथे असे वाटे लावलेले आहेत. इथे मांदेलीचा वाटा आहे, हलवा आहे. तर इथे काका बघा हे कटिंग करून देतात. कुठली मच्छी कट केली आहे?
अच्छा, हां, तर बघा हलवा कट करून दिलेला आहे. आता इथे बघूया दादांकडे. तर इथे पण बघा मस्त असे वाटे लावलेले आहेत. प्रत्येक वाट्यांमध्ये इथे असे वाटे लावून ठेवलेले आहेत.
ते माकले आहेत.
तर इथे माकले, कसा वाटा आहे दादा?
माकले 100ला वाट आहे.
100ला वाटा आहे. आणि मांदेलीचा?
माझे 50ला वाट आहे.
मांदेलीचा वाटा बघा मस्त आहे मोठा, 50ला आहे. आणि ही कुठले?
रावस 50ला.
हे छोटे रावस आहेत 50 रुपयाला. माकले पण मस्त मोठे. साफ करून देता का तुम्ही माकले?
हा, मग साफ करून देतो ना.
साफ करून देता ना?
हा,
हां, तर बघा तुम्ही जर माकले घेतला तर दादा साफ करून पण देतील.
माझं साफ करून पैसे का देशील?
<laughs> तर बघा असे वाटे लावलेले आहेत. आणि इथे पण बघा ना मस्त वाटते मच्छी बघायला. सगळीकडे असे वाटे लावून ठेवलेले आहेत. तुम्हाला जिथे पाहिजे तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. तर इथे मांदेली आहे. ताई कोळंबीचा वाटा कसा आहे?
100ला, 100ला.
100ला.
नारवी आहे.
कुठली?
नारवी, नारवी.
नारवी.
हा,
तर बघा इथे असे वाटे लावून ठेवले आहेत. म्हणजे
नारवी आहे, बांगडा आहे, मुशी आहे, टोल आहे.
या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळते. इथे बघा टोळ मासा आहे, मुशी आहे. आणि मुशी कशी देणार?
हा, मुशी 200 जोडी आहे.
मुशी 200ला जोडी आहे. आणि बघा मस्त मोठी पण आहे व्यवस्थित छानपैकी.
कमी करून भेटेल पाहिजे का?
कमी करून सुद्धा मिळणार आहे, दादांनी सांगितलेले आहेत.
नाही मला माहिती.
त्यानंतर इथे या ताईंकडे कर्दी आहे. कर्दी कशी आहे? कर्दी आहे 100 रुपयाला. ढोमी पण 100ला आहे.
बांगडे 100ला लावून द्या द्यावं.
मांदेलीचा वाटा आहे. कोळंबी पण इथे साफ केलेली आहे.
बोला काय देऊ? माकली देव काय देऊ बोला.
तर बघा असे वेगवेगळे मासे ठेवलेले आहेत. इथे बघा शिंगाडा मासा आहे. हा टोळ आहे ना? तर बघा केवढा मोठा टोळ आहे. आणि या मार्केटमध्ये मला आता सध्या तरी टोळचा मासा जास्त दिसतोय. रावस आहेत बघा, छोटे रावस आहेत. आणि हे बघा नारवे आहेत. मगाशी आपण तिथे मोठे नारवे बघितले, तर इथे बघा हे छोटे नारवे आहेत. तर हे असे 100-50 असे वाटे लावलेले आहेत इथे. हे दादांनी पण मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत. मांदेली आहे. मांदेलीचा वाटा कसा आहे दादा? 50चा. आणि हे काय आहेत? पेरवे, पेडवे, पेडवे ना? पेडवे कसे आहेत? पेडवे पण 50चे आहेत. ढोमी आहे, ढोमीचा पण बघा 3 आहेत. आणि त्यानंतर इथे छोटे रावस लावलेले आहेत इथे. तर बघा पाला मासा आहे. तर मला ना इथे अशी वेगवेगळी नावं ऐकायला मिळत आहेत. तर आता इथे मी तुम्हाला बघा पेडवे दाखवले. त्यानंतर इथे हा पाला मासा, शिंगाडा, शिंगाडामध्ये पण बघा 3 आहेत. मुशी आहे. त्यानंतर इथे कर्दी. तर अशी वेगवेगळी मच्छी इथे आहे. त्यानंतर इथे पण टोळ मासा ठेवलेला आहे. बघा केवढा मोठा आहे. कसा आहे दादा टोळ मासा? बघा 300ला आहे, 300ला एक आहे. बांगडे 100ला. आणि हे किती रुपये? 100ला. पाला मासा 100 रुपयाला आहे. सुरमई किती रुपयाला आहे? सुरमई 500 रुपयाला आहे. मांदेलीचा वाटा आहे, कोळंबीचा. म्हणजे तुम्हाला बारीक कर्दी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला ओलीमध्ये मिळेल. आणि इथे माकले आहेत आणि माकले तुम्हाला साफ करून सुद्धा दिले जातील. नंतर इथे ही खाडीचे मासे आहेत. इथे मोदकं आहेत ना ताई? कसा वाटा आहे? तर बघा मोदकाचा वाटा आहे 50 रुपयाला. म्हणजे आपण सुकी मोदकं तर बघतोच, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ओली मोदकं सुद्धा मिळतील.
बघा. आणि कोळंबीचा 30 रुपये पाव, 500 रुपये किलो. बघा एवढीच कोळंबी आहे. आणि इथे बघा इथे सुरमई साफ करून देते. इथे दादा बघा कटिंग करतायत सुरमई आणि मस्त असे मोठे मोठे पीस केलेले आहेत.
ते आपण आहे.
आणि इथे फक्त कोळंबी आहे. दादा कशी आहे कोळंबी?
100ला पाव, 130ला पाव.
ओके, 100ला पाव. आणि इथे बघा सगळी अशी कोळंबीच कोळंबी आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि इथे ही सुरमई ठेवलेली आहे.
काही मोठी
आणि हलवा कसा आहे?
आता ते 300ला आहे, मग 400ला आहे, 300 द्या.
तर बघा 400च आहे, 300 रुपयापर्यंत मिळेल. मच्छी मार्केट भरायला स्टेशनपासून सुरुवात होतं आणि या मच्छी मार्केटमध्ये ना खेकडे सुद्धा मिळतात. तर बघा हे असे टोपल्यांमध्ये असे खेकडे ठेवलेले आहेत. कसे आहेत खेकडे गाई?
हे 300 आहेत, ते 200 आहेत.
हे बघा हे 300 रुपयाला खेकडे. किती खेकडे आहेत? 1 2 3 6 7 खेकडे आहेत बघा.
सात सात सात
300 रुपयामध्ये 7 खेकडे आहेत. आणि हे 8 खेकडे आहेत 250 रुपयाला, पण एकदम छोटे छोटे आहेत.
ते 8 आहेत. 200ला.
ओके, 200-250 रुपयापर्यंत मिळतील.
हे 400.
आणि हे बघा याच्यात पण खेकडे आहेत 400 रुपये. म्हणजे तुम्ही दिवा मार्केटला आल्यानंतर ना तुम्हाला कधी पण या तुम्हाला खेकडे हे मिळणारच, कारण का आपण जास्त करून पावसाळ्यात खेकडे खातो. तर हे बघा इथे पण तुम्हाला खेकडे मिळतील. कोळंबी बघा केवढी आहे, लहान आणि मोठी अशा दोन प्रकारच्या कोळंबी आहेत. तर आपण रेट विचारूया. दादा कशी रेट आहे?
130ला पाव आहे ताई, 250ला अर्धा आहे.
ओके,
100ला पाव आहे, 200ला अर्धा आहे.
तर बघा 130 रुपये पाव म्हणजे 500 रुपये किलो आहे. आणि ही कशी बोललं दादा?
100ला पाव, 200ला अर्धा.
तर बघा 100ला पाव म्हणजे 400 रुपये किलो, बरोबर ना? तर 400 रुपये किलोने ही कोळंबी आहेत. आणि त्याच व्यतिरिक्त यांच्याकडे हलवा वगैरे पण आहे, बांगडे आहेत, त्यानंतर सुरमई आहे. सुरमई कशी आहे दादा?
400ला जोडी आहे, 350ला देतो.
ओके, 400ला जोडी आहे. कसे आहेत खेकडे ताई?
या 260ला आहेत, या 600ला आहेत.
बघा हे 260ला आहेत, 600 रुपयाला आहेत. 200 रुपयाला हा वाटा आहे आणि ते 100चा वाटा आहे. जरा ह्याच्या जागा टोपलीतले दाखवा खेकडे जरा. तर या टोपलीमध्ये पण खेकडे आहेत बघा, बापरे केवढे बघा खेकडे आहेत. आणि या पिशवीमध्ये पण खेकडेच खेकडे भरलेले आहेत. तर तुम्हाला जास्त खेकडे पाहिजे असतील ना तर तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर इथे असे हे वाटे लावून ठेवलेले आहेत. सुकी मच्छी सुद्धा मिळते. तर बघा इथे वाकट आहेत, त्यानंतर इथे ना बोंबील, मोदकं, सुकट याचे असे ना पॅकेट केलेले आहेत. किती रुपयाला पॅकेट आहे काकी? 20-20 रुपयाला पॅकेट आहेत. तर बघा अशी ना सगळ्या प्रकारची अशी सुकी मच्छी सुद्धा इथे मिळते. बांगडे आहेत 50चे 3. हे कोळंबीच आहे, बारीक कोळंबी आहे, खाडीची कोळंबी आहे ना, बारीक खाडीची कोळंबी, याला झिंगा सुद्धा मिळतात. 50ला वाटा आहे. आणि ते बघा यांच्याकडे इथे आत पण बघा भरपूर मच्छी आहे. हे बघा, तर बघा केवढी मोठी कोळंबी आणि ही बघा हे झिंगा आहे आणि बघा जिवंत आहेत, कसे हलतायत बघा. 50ला वाटा.
या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना गावठी भाजीसुद्धा घेऊन बसतात. तर या ताई बघा शेंगा घेऊन आलेल्या आहेत. तर शेंगा कशा आहेत ताई? 20 रुपयाला शेंग्याची जुडी आहे बघा. तर म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला जर शेवग्याच्या शेंग्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतील. 20 रुपयाला जुडी आहे. तर अशा या ताई बसलेल्या असतात. आणि यांच्याकडे इथे झिंगासुद्धा आहे. कसा आहे झिंगा? 50ला वाटा लावलेला आहे. तर हे छोटी एकदम सर्वात छोटी कोळंबी असते ना खाडीची ती आहे. किंवा रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर आहे ना दोन्ही साईडला मच्छी मार्केट भरतं, त्या साईडला पण भरतं आणि या साईडला पण भरतं. तर आता मी तुम्हाला त्या साईडचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे. आता आपण या साईडला बघूया मच्छी मार्केट. तर इथे पण या ताईंकडे ना तर भरपूर मच्छी आहे, शिवल्या आहे, त्यानंतर बांगडे, कर्दी, तर अशी बरीच मच्छी तुम्हाला इथे मिळेल. आणि मच्छी घेण्यासाठी पण खूप गर्दी असते, संडेच्या दिवशी तर खूपच गर्दी असते. तर आता यांच्याकडे पण बघा तुम्हाला इथे टोळ मासा आहे, तर केवढा मोठा आहे. त्यानंतर समुद्राचे खेकडे आहेत, बांगडे, कोळंबी, मांदेली, तर अशी ना सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर बघा कुपा मासा आहे 100 रुपये. बांगडे आहेत, बांगड्यांची पण साईज मोठी आहे. हे गर्दी बघा मच्छी घेण्यासाठी, आपण यांच्याकडे बघूया काय काय मच्छी आहे ती. तर इथे पण तुम्हाला खाडीचे मासे, बांगडे, राणा मासा आहे. आणि इथे बघा मुशी साफ करून ठेवलेली आहे. तर हे एका असे लाईनीत बसलेले असतात. तर या ताईंकडे पण बघा भरपूर मच्छी आपल्याला पाहायला मिळते. तर इथे बघा बांगडे आहेत, मांदेली आहेत. कसा वाटा आहे मांदेलीचा? 50ला वाटा आहेत. म्हणजे इथे मोठे बांगडे आणि सर्वात एकदम छोटे बांगडे सुद्धा आहेत. छोट्या बांगड्यांचा वाटा कसा आहे? अच्छा, 50 रुपयाला आहेत. आणि हा रावसचा वाटा कसा आहे? तर इथे ना बांगडा, रावस ह्याचा सर्व वाटा आहे ना 50 रुपयाला आहे. आणि इथे हा कुपा मासा आहे ना, कुपा मासा आहे. त्यानंतर बघा त्याच्यापेक्षा जरा मीडियम साईजमधले हे बांगडे आहेत. तर इथे ना तुम्हाला लहान मोठे असे सर्व प्रकारचे बांगडे मिळतील. इथे बघूया काय काय मच्छी आहे ती. तर इथे आपल्याला ना जास्त करून टोळ मासा पाहायला मिळते. टोळ मासा कसा आहे ताई?
आहे 200ला आहे, 300ला, 150ला.
अच्छा, 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जशी साईज असणार आहे त्याप्रमाणे प्राईज असणार आहे. हे पण टोळच आहे ना? हे मोठे टोळ आहेत.
350ला आहे, 400ला आहे, 350.
हां, तर बघा हे जे टोळ आहेत ना मोठे आहेत. मी आता तुम्हाला दाखवलं त्याची साईज छोटी होती. आणि हे 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. कुपा मासा
आहे 100चे 3 आहेत, हे 100चे 4 आहे, 100चे 3 आहे.
तर बघा 100चे 3 आहेत आणि ते छोटे आहेत त्यामुळे 100चे 4 आहेत. बांगडे आहेत. कोळंबी कशी आहे? 100ला वाटा. आणि सोललेल्या कोळंबीचा 100ला. म्हणजे तुम्हाला साफ केलेली कोळंबी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बांगड्यांचा मस्त मोठा वाटा आहे. किती रुपयाला जाईल?
200ला 5.
200ला 5 आहेत. आणि छोटा वाटा 100ला. तर बघा तुम्हाला लहान मोठे असे दोन्ही प्रकारचे बांगडे आहेत. छोटी सुरमई 250ला आहे आणि मोठी जी आहे ती 500 रुपयाला आहे. आणि ही कुठले मासे आहेत?
हे निवटे.
निवटे. कसे आहेत? निवटे 100ला वाटा आहे. मांदेली पण आहे, मांदेली 50चा वाटा आहे. आणि ते हे बांगडे आहेत 200चा वाटा, 200ला 5. तर सुरमई आहे. सुरमई कशी ताई?
500
600 रुपयाची आहे, 500 रुपयापर्यंत मिळेल. त्यानंतर हलवा आहे, पापलेट, कोळंबीचा वाटा 200ला वाटा आहे. त्यानंतर इथे बोंबील सुद्धा आहे. बोंबील आता मला इथे या मार्केटमध्ये ना आता पाहायला मिळालेत, बाकी सगळ्यांकडे ना टोळ मासे जास्त आहेत. त्यानंतर इथे बांगडा आहे, पापलेट आणि मांदेली. मुशी, तर मुशी पण बघा मोठ्या मोठ्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर मुशी खायची असेल ना तर बघा या मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत. इकडे पण आपण मच्छी बघूया काय काय आहे ती. कशी आहे सुरमई दादा?
600चे आहे, 500चे.
बघा ही 600 रुपयाला आहे. बघा केवढी मोठी आहे सुरमई. आणि इथे ही 500 रुपयाची सुरमई आहे. आणि पापलेट,
मोठे आहेत. 500ला 6.
पापलेट 500चे 6 आहेत आणि मस्त मोठे मोठे पापलेट आहेत. आणि इथे पण असा हा वाटा लावलेला आहे. आणि हलवा कसा आहे दादा?
हलवा 500 वाला आहे, 400 वाला आहे.
आत्ता हलवा आहे तो 400 रुपयाला आणि मोठा 500 रुपयाला आहे. बोंबीलचे पण मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत.
200ला वाटा.
200ला वाटा आहे. बांगडा आणि कर्दी, कर्दी कर्दी कशी आहे?
करली 200 वाली आहे, 250 वाली आहे.
बघा करली 200 वाली, 250 वाली आहे. म्हणजे जशी तुम्ही साईज असणार त्याप्रमाणे प्राइस असणार आहे. मुशी आहे. तर इथे मांदेलीचा वाटा, दादा मांदेलीचा वाटा कसा आहे?
100चा आहे.
मांदेलीचा वाटा 100चा आहे. आणि त्यानंतर इथे बांगडे, तसे सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. गर्दी पण आहे मार्केटमध्ये तर, आणि ना मच्छी पण तेवढीच आहे मार्केटमध्ये. तर आता आपण इथे यांच्याकडे पण बघा, तुम्हाला सगळ्यांकडे सेम मच्छी पाहायला मिळेल. तर इथे बघा पापलेट आहे, बोंबील सोललेली, साफ केलेली कोळंबी, मांदेली, पापलेट, 200ला 5 बांगडे आहेत. तर बघा अशी वेगवेगळी मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ह्या ताईंकडे बघूया काय काय मच्छी येते. कशी आहे सुरमई?
मग 250ला आहे.
250ला एक आहे. साईज छोटी आहे, पण तुम्हाला जर छोट्या साईजमध्ये सुरमई पाहिजे असेल तर बघा 250 रुपयाला आहे. बोंबील
Dombivli 200, 100.
200 रुपयाचा मोठा वाटा आहे आणि 100चा छोटा वाटा आहे. आणि बांगडे 100ला 3.
100ला 3.
हलवा 250ला एक.
हलवा 250ला आहे.
आणि पापलेटचा वाटा कसा आहे?
300ला आहे.
300ला एक. ही वाम आहे ना? किती रुपये?
200ला तुकडी आहे ती.
200ला तुकडी येते. आणि हे कुठले कुठले मासे कट करून ठेवलेत?
ही घोळ आहे, हे तांबूस आहे, मोडस आहे.
ओके, ही घोळ आहे, तांबोसा. आणि हा कुठला? मोडोसा. तर बघा असे ना म्हणजे तुकडे, म्हणजे ही जे आहेत ना तुकड्यांवाईज मिळते. तर इथे असे कट करून ठेवलेले आहेत, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला इथे मिळणार. तर बघा इथे वामची बोटी एक तुकडा मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्याचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.